डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करून येणाऱ्या दोन तारखेला होणाऱ्या रोहा अष्टमी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ म्हणून आयोजित केलेल्या आजच्या या सभेसाठी उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावरील सर्वच सन्मान्य मान्यवर, इथे उपस्थित असणारे आमचे सर्व सन्मान्य सहकारी, आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार वनश्री असतील, त्याचबरोबर आपल्या दोन्हीही प्रभागाचे असणारे उमेदवार सात नंबर मधून असणाऱ्या प्रियंका असतील, रवींद्रजी चाळके असतील आणि आपल्या आणि नऊ नंबर मधले आपल्या अश्विनीताई असतील आणि समीरभाई असतील, यांच्या प्रचारार्थ म्हणून खरं तर आजची ही सभा आयोजित केली. या सबंध परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आदरणीय तटकरे साहेबांचे आणि विशेष म्हणजे माझ्या आणि भाईचे सुद्धा एक अतिशय जिव्हाळ्याचे संबंध हे राहिलेले आहेत. आपल्या इथल्या या परिसरातली सालाबादप्रमाणे होणारी पूजा, सालाबादप्रमाणे होणारा सांस्कृतिक कार्यक्रम हा आजपर्यंत कधीही आम्ही चुकवलेला नाही, कारण इतकी आपुलकी आणि इतकं प्रेम हे तुम्हाला सर्व मंडळींमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि आज या ठिकाणी प्रचारासाठी येत असताना मला इथं झालेल्या विविध कामांचा उल्लेख वनश्रींनी केला. सुरुवातीलाच मला वाटतं आम्ही पोहोचायच्या आधी सुद्धा इथे अनेक विकास कामांचा उल्लेख झाला असेल, पण आज धावीर प्लाझा म्हटलं की एक आगळं वेगळं महत्व ह्या सबंध परिसराला हे निश्चितपणाने आहे. राजकीयरित्या सुद्धा आहे, वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या निमित्ताने सुद्धा आहे. आणि इथे या परिसरामध्ये राहणारी सर्व मंडळी ही वेगवेगळ्या म्हणजे आपला नोकरी व्यवसाय सांभाळून, त्याचबरोबर आपलं कामकाज सांभाळून नेहमी एकोप्याने सगळे कार्यक्रम आयोजित करणारा परिसर म्हणून सुद्धा हा सबंध परिसर ओळखला जातो. आम्ही अनेकदा ते अनुभवलेले सुद्धा आहे. आज आमचे उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी वनश्री या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर येत आहे. त्याचबरोबर प्रियंका धनावडे असतील, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या परिचित असणारे रवींद्रजी चाळके असतील, गेल्या अनेक वर्षांपासून या सबंध परिसरामध्ये काम करत असणारे आदरणीय समीरभाई असतील आणि नव्यानेच या परिसरातून पहिल्यांदा उमेदवारी करणाऱ्या आमच्या अश्विनीताई असतील. या जरी या ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून दिलेले असतील तरी मी सुरुवातीलाच या ठिकाणी या प्रभागातून अनेक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते इच्छुक होते, मी त्यांचाही या निमित्ताने आवर्जून उल्लेख करीन. शिर्केताई असतील, मला वाटतं ते आज या ठिकाणी माझ्या समवेत इतर प्रचारासाठी आलेले आहेत. जालिंदरजी, आपण सुद्धा वेगवेगळ्या म्हणजे याच्यातून आपल्याला प्रभागातून आपण काम करण्याची संधी मिळावी अशी विनंती आपण आदरणीय तटकरे साहेबांकडे केली होती. सारिका पायगुडे असतील, यांचाही मी आवर्जून या निमित्ताने उल्लेख करीन. दिवेकर कुटुंबाचाही मी आवर्जून या निमित्ताने उल्लेख करीन. आणि इथे इच्छुक असणाऱ्या उमेदवार हे सुद्धा खऱ्या अर्थानं पक्षासाठी अनेक वर्षांपासून काम करणारी मंडळी, पण आज आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला जो निर्णय दिला आणि अधिकृतरित्या जे आपल्याला उमेदवार दिले त्यांचा प्रचार आणि त्यांच्यासाठी संपूर्ण ताकदीने लढवण्याची भूमिका ही सर्वच इच्छुक उमेदवारांनी सुद्धा आज या ठिकाणी केली. त्यांचा सुद्धा मी नम्रपणाने या ठिकाणी उल्लेख करते आणि आभार मानते. आदरणीय तटकरे साहेबांच्या कार्यप्रणालीवर, आदरणीय तटकरे साहेबांच्या कामांबद्दल माझ्यापेक्षाही अधिक इथं अनेक वरिष्ठ मंडळी आहेत जी गेल्या अनेक वर्षांपासून बघत आहेत. तटकरे साहेबांसोबत सहकारी म्हणून सुद्धा काम करणारी अनेक मंडळी ही त्यानिमित्ताने आम्हाला इथे गेल्या अनेक वर्षांपासून पाहायला मिळालेली आहे. आज मी असेल, अनिकेत भाई असतील, आमच्या सार्वजनिक जीवनामध्ये जे आम्ही काम करतोय, आमच्या परीने एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून आम्ही जे काम करत आहोत त्याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या मोलाचे आशीर्वाद हे नेहमीच आम्हाला मिळत आहे. या शिव या रोहा नगर परिषद, या रोहाष्टमी शहरातून काम करत असताना तुमचं मिळणारं पाठबळ, तुमचा मिळणारा आशीर्वाद हा आमच्यासाठी नेहमीच ऊर्जा देणारा राहिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सुद्धा हे सगळे उमेदवार जरी आपल्या समोर जात असतील तरी यांच्या पाठीशी उभं असणारं नेतृत्व हे तटकरे साहेब आहे. आणि आज साहेबांबद्दल, त्यांनी केलेल्या विकास कामांबद्दल तुम्ही बघत आहात. आज रोहामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, नुकतंच नव्याने झालेलं नाट्यगृह असेल, सामाजिक सभागृह असतील, आज रोहा अष्टमी नगर परिषद ही क वर्ग नगर परिषद आहे आणि क वर्ग नगर परिषदेमध्ये कुठेही स्वतःच्या हक्काची ब्लड बँक नाहीये, ती फक्त आणि फक्त आपल्या या रोहा शहरामध्ये आहे. मूलभूत सुविधांपासून सगळ्या बाबींवर आपण काम आजपर्यंत करत आहोत. रस्त्याची कामं असतील, आपल्या इथले गटार असतील, त्याचबरोबर आपल्या इथल्या स्ट्रीट लाईट असतील, आपल्या इथली सर्व बारीक सारीक सुद्धा ज्या सुविधा असतील याच्यामध्ये सुद्धा आदरणीय तटकरे साहेबांनी बारकाईने लक्ष घातलं. त्यात मी असेल, अनिकेतभाई असतील, आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. सातत्याने या परिसरातील सगळे नागरिक हे नेहमी आपल्या संपर्कात राहिलेले आहेत. म्हणजे एका लोकप्रतिनिधीकडून काम कसं करून घ्यावं हे जर कोणाकडनं शिकावं तर या परिसरातील नागरिकांकडनं शिकावं. आणि आज तुम्ही चौघही नगरसेवक नगरसेविका पदासाठी उभे आहात, आज नगराध्यक्ष पदासाठी वनश्री उभी आहे, त्यामुळे तुम्हाला पुढच्या कालावधीमध्ये काम करत असताना ही मंडळी एकही उसंताचा क्षण देणार नाहीये. हा, एकही उसंताचा क्षण देणार नाहीये. काम करावं लागेल आणि काम करून घेण्याची क्षमता ही या प्रभागामध्ये निश्चितपणाने आहे. त्यामुळे आज आपण सगळे जे उमेदवार दिलेले आहेत, जसा आशीर्वाद आपण मला, बाईला, आदरणीय तटकरे साहेबांना जसं आपण पाठबळ देतात तितकंच किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्ती पाठबळ हे आपल्या सर्व उमेदवारांना आपण द्यावं अशीच मी विनंती या निमित्ताने आपल्या सगळ्यांना करते. अनेक विरोधक या ठिकाणी येत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने ते भाषण करत आहेत, पण विरोधक हे फक्त टीका करू शकतात. त्यांच्याकडे विकासात्मक दृष्टीने बोलण्यासारखा आज काहीही नाहीये, कारण कामं केली असती का बोलण्यासारखी असती, पण आज काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे साहेबांवर इथं यायचं, साहेबांवर टीका करायची हा एकमेव अजेंडा आज त्यांच्यासमोर राहिलेला आहे. पण मला त्यांनाही आवर्जून सांगायचंय की आज तटकरे साहेबांचं जिव्हाळ्याचं आपुलकीचं नातं या सबंध शहरातल्या नागरिकांसोबत आहे. त्यामुळे तुम्ही कितीही टीका केली त्याचं प्रतिउत्तर हे तुम्हाला दोन तारखेला घड्याळासमोर मतदान करून जे काही इथं होणार आहे त्याच्यातूनच ते उत्तर हे त्यांना ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे नव्याने आम्हाला त्यांना नंतर तीन तारखेला सांगण्याची गरज ही भासणार नाही, याची खात्री ही मला या मतदार बंधू भगिनींकडून नक्कीच निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिकाधिक इथले प्रश्न सोडवणं, आज स्ट्रीट लाईट जे आहे त्याचं पहिल्या टप्प्यातलं काम झालेलं आहे. उर्वरित काम जे आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून आपण करणारच आहोत. मला आवर्जून इथे वनश्री तुझाही उल्लेख करायचा आहे. आम्ही आत्ताच प्रभाग क्रमांक दहा मधून प्रचार करून आलो आणि तिथं तिने प्रचार करत असताना जे काही मुद्दे समोर येत आहेत ते तिने तिथे मांडले. तिचं असं म्हणणं आहे की माणगाव मधल्या एस एस निकम शाळेमध्ये जशी आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दोन तीन महिन्यापूर्वीच मी एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब ही एस एस निकम स्कूलने त्या ठिकाणी तयार केलेली आहे. आज त्यांच्या माध्यमातून जसं तिथे एक अकॅडमी त्यांनी स्थापन केलेली आहे ज्याच्यातून स्पर्धात्मक परीक्षेमधली मुलं तर तयार होणारच आहेत, पण त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब दिल्यामुळे आठवीपासून ते कॉलेजपर्यंतच्या मुलांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं प्रशिक्षण सुद्धा ते देत आहेत. त्यामुळे वनश्रीने या ठिकाणी मागणी केली की आपल्याही इथल्या एका शाळेमध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सी इंटेलिजन्सची लॅब उपलब्ध करून द्यावी. आणि मी तिथं हमी दिलेली आहे की पहिलं काम जे तरुणांसाठी आणि विद्यार्थी बंधू भगिनींसाठी आपण निवडणूक झाल्यानंतर करणार आहोत ते सुसज्ज अशी आर्टिफिशियल लॅब ही आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब ही आपण त्या निमित्ताने उपलब्ध करून देणार आहोत. या व्यतिरिक्त सुद्धा वेगवेगळे प्रश्न आहेत. प्रश्न कधी सुटत नसतात, कारण डेव्हलपमेंट ही एक चालू आणि प्रक्रिया आहे की जसं एखादं काम झालं, गेल्या वेळेला इथेच आम्ही भूमिपूजन करायला आलो होतो, उद्घाटनाला पण मीच या ठिकाणी आली होती. ते कॉन्क्रिटीकरणचं काम झालं, आणखी वेगवेगळी त्या ठिकाणी इथल्या ज्या समस्या आहेत त्या आपण मांडल्यात आणि त्या समस्या सोडवण्यासाठीच आम्ही सगळी मंडळी तत्पर आहोत. आम्हाला काही कोणाबद्दल नकारात्मक बोलून काही निगेटिव्ह प्रचार या ठिकाणी करायचा नाही आहे. ज्यांना त्यांना करायचा असेल त्यांचा त्या त्या पद्धतीनं लखलाभ हो, पण आम्हाला या शहरासाठी अतिशय सकारात्मक पद्धतीनं काम करायचंय, सगळ्यांना एकत्रितपणाने घेऊन या ठिकाणी काम करायचंय. त्याच्यामुळे आज मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर उमेदवारांचे इच्छुक अर्ज येण्याची जी सुरुवात शहर अध्यक्ष आपल्याकडे झाली, वीस वीस नगर म्हणजे दहा नगरसेवक, दहा नगरसेविका, प्रभाग दहा, जागा किंवा उमेदवारी आपण वीसच जणांना देऊ शकणार होतो आणि एक नगराध्यक्ष पदाची अर्ज आलेले त्र्याऐंशी. याच्यावरूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही या रोहा अष्टमी शहरामध्ये किती आहे ती दिसून येते की त्र्याऐंशी उमेदवारांना असं वाटत होतं की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर हे त्या ठिकाणी लढावं. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सगळ्यांनी हा निर्णय मान्य करून तिथं पक्षाची ताकद वाढवण्याचा निर्णय घेतला. एखाद झिरो पॉईंट वन पर्सेंट कुठं गल्लत झालेली असेल तिथं आम्ही फार लक्ष केंद्रित आम्ही केलेलं नाही, कारण आम्हाला शंभर टक्के आमच्या कार्यप्रणालीवर, आमच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आज मयुरताई आपणही निर्णय घेतला, पक्षाच्या प्रवाहामध्ये आपण पुन्हा एकदा या ठिकाणी आलात. मी आमच्या सर्वांच्या वतीने सुद्धा आपला पुन्हा स्वागत करते. घर वापसी झाल्याचा आनंद हा आम्हाला सगळ्यांना त्या निमित्ताने आहे. पण आम्हाला एका गोष्टीची खात्री आहे की साहेबांपासून लांब काही फार मंडळी राहू शकत नसतात, कारण ती ऊर्जा सकारात्मक आहे. ते कोणावर टीका करण्यामध्ये वेळ घालवत नाही, उलट आपल्या शहरासाठी अधिकाधिक काम आपण कसं करू शकू याकडे त्यांचं नेहमी लक्ष असतं. आपल्या इथल्या सगळ्या नागरिकांच्या समस्या आपण कसं सोडवू शकू याकडे त्यांचं लक्ष जास्ती असतं आणि म्हणून आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या कालावधीमध्ये काम करणार आहोत. दोन हजार सोळा मध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीचं शेवटचं मतदान झालं होतं. दहा वर्षाच्या कालावधीनंतर आज पुन्हा एकदा मतदान होत आहे. खरं तर ही निवडणूक दोन हजार एकवीस मध्ये होणारी होती, पण कोविडचा प्रादुर्भाव, निसर्ग चक्रीवादळ, तौक्ते चक्रीवादळ, मग आरक्षणामधल्या वेगवेगळ्या याचिका आणि यातून ही निवडणूक ही दोन हजार पंचवीसच्या आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होत आहे. आणखीन पाच सात महिने झाली नसती तर प्रशासकाची पाच वर्षाची टर्म पूर्ण झाली असती.
पण आज सुदैवाने ही निवडणूक लागली आणि आपल्या हक्काच्या नगरसेवकाला, नगराध्यक्षाला पुन्हा विराजमान करण्याची संधी ही त्यानिमित्ताने आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे आपल्या हक्काचा प्रभागातला लोकप्रतिनिधी निवडत असताना तो कसा असावा याचा विचार माझ्यापेक्षा तुम्ही मंडळी ही जास्ती पद्धतीनं करता, कारण शेवटी माझ्यापेक्षा रोजचा संपर्क हा तुमचा त्यांच्यासोबत येणार आहे. तो करत असताना त्या उमेदवाराला इथले प्रश्न माहिती असले पाहिजे, त्यांना जाण असली पाहिजे, त्यांची काम करण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. आता ज्या जाहीरनाम्या आम्ही प्रकाशित केल्या तिथे सगळे उमेदवार, इतर उमेदवार सुद्धा उपस्थित असतील. आम्ही सगळी मंडळी आहोत. सगळे आपल्या जाहीरनाम्यामध्ये, सगळे आपल्या ओळखपत्रामध्ये twenty four by seven available कामांचा उल्लेख आहेच, पण ट्वेंटी फोर बाय सेव्हन आणि हे फार ठळकपणे लिहिलेलं आहे. आता इतर उमेदवारांनी पण याची नोंद घ्यावी की ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपल्याला सगळ्यांना आपल्या या मतदार बंधू भगिनींसाठी आज नव्हे तर पुढचे पाच वर्ष काम करायचंय. या उद्दिष्टाने आपण सगळ्यांनीच पुढच्या कालावधीमध्ये नियोजनबद्ध काम करण्याची भूमिका ही घ्यावी. आज प्रचार आहे म्हणून आम्ही सगळी मंडळी इथं आलो असं नाहीये. आम्ही वर्षाचे बारा महिने तुमच्या संपर्कामध्ये राहणारी मंडळी. गणपती आले की सार्वजनिक आपण महाराष्ट्र स्पर्धा आयोजित करतो. नवरात्र आली की मोठ्या पद्धतीने आपण नवरात्री उत्सव साजरा करत असतो. कुठलाही सण असेल आपण एकमेकांसोबत साजरा करतो. आपल्या प्लाझामधली सालाबादप्रमाणे पूजा असेल ती आपण या ठिकाणी साजरी करत असतो. त्याच्यामुळे इतर उमेदवारांच्या मागे कोण आहे, कोण त्यांचं नेतृत्व करणार आहे याचा थांगपत्ता आपल्याला नाही. फार लांब ते राहतात, तिथून टीका करणं सोपं आहे. इथं येऊन काम करून त्यांनी दाखवावं तर इथले तुम्हाला प्रतिसाद देतील. पण काम करण्याची भूमिका त्यांची नाही, ती फक्त आपलीच आहे. आणि याची पोच पावती येत्या दोन तारखेला सकाळी साडेसात वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत घड्याळ या चिन्हावर मतदान करून त्याची पोच पावती आपण आदरणीय तटकरे साहेबांना द्यावी अशीच या निमित्ताने मी विनंती करते. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने आज या ठिकाणी जमलात, आपले मनस्वी आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.